आपण पाहत आहात दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल.
पूर्णा येथील सार्वजनिक भीम बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त बुद्धविहाराच्या प्रांगणात सायंकाळी सहा वाजता आमचा नादच खुळा फेम वैभव जाधव यांच्या भीम बुद्ध गीतांचा कार्यक्रम अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य मोहनराव मोरे हे होते, तर स्वागत अध्यक्ष म्हणून उद्योजक ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड यांची उपस्थिती होती. यावेळी जयंती मंडळाचे अध्यक्ष भंते बोधिधम्मा, भंते पय्यावंश, रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, गटनेते तथा माजी नगर उपाध्यक्ष उत्तमराव खंदारे, श्रीकांत हिवाळे सर, शामराव जोगदंड, पी जी रणवीर, मुगाजी खंदारे, त्र्यंबक कांबळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, इंजिनियर विजय खंडागळे, राहुल धबाले, साहेबराव सोनले, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, सूरज जोंधळे आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने आपली हजेरी लावली होती.
कोण होतास तू, काय झालास तू? कोण होतास तू, काय झालास तू? भीमरायाचे उपकार विसरलास तू. भीमरायाचे उपकार विसरलास तू. भीमरायाचे उपकार विसरलास तू. आणि सुटबुट फिरतोस मानानं. तुला माणसात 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 तुला माणसात हल्लया कुणी, आम्हा माणसात हल्लया कुणी, सर्वांना माणसात हल्लया कुणी, अरे माझ्या भीमाने. आमचा नादच खुळा, सारा जगा निराळा. आमचा नाद, आमचा नाद, आमचा नाद, नाद, नाद. आमचा नादच खुळा, सारा जगा निराळा. आमचा नादच खुळा, सारा जगा निराळा. आमचा नादच खुळा, सारा जगा निराळा. सन्मानान फडकतो जवा झेंडा तो निळा, तवा उठतो दुरुळा.
लक्ष द्या. अरे बाप आमचा वाघ, आमची वाघाची औलाद. ए बाळा, तुझ्यासाठी शेर गात आहे मी. हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. हम जब ठहरते हैं तो तूफान भी ठहर जाता है. हमें बदलने की कोशिश मत करना है जमाने वालों. हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है. क्या बात है. अरे बाप आमचा वाघ, आमची वाघाची अवलाद. माझा दुसरा भीम जागा झाला. हे बाळा, नाहीये. अरे मर्दाची छाती, आमचं मनगट पोलाद. हा हा सगळी बच्चा पार्टी पुढे या. पूर्ण करांनो, ही तुमच्यासाठी अभिमानाची, गर्वाची गोष्ट आहे. आपली पुढची पिढी जागी होत आहे. आमचा नादच खुळा, सारा जगा निराळा. आमचा नादच खुळा, सारा जगा निराळा. हो. अरे डौलानं फडकतो जवा झेंडा तो निळा, तवा उडतो दुरोळा.
अरे बाप आमचा वाघ आमची वाघाची औलाद,
बापांचा वाघाची वाघाची औलाद, बापांचा वाघाची वाघाची औलाद,
मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद.
मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद, मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद.
अरे बघून अरे बघून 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 अरे बघून माझा दिवादी कपी चळचळा. ए बाळांनो, आम्हाला बघून तर झालं, आता पुढची पिढी तुम्हाला बघणार आहे. अरे घाबरू ना माझा दिवादी कपी चळचळा, तवा उठतो दुरुळा. भीम छावे आम्ही नादी लागू नका कोणी,
छावे आम्ही नादी लागू नका कोणी, भीम छावे आम्ही नादी लागू नका कोणी,
भीम शक्ती चर तुम्हा पाजू आम्ही पाणी.
भीम शक्ती तर तुम्हा पाजू आम्ही पाणी, भीम शक्ती तर तुम्हा पाजू आम्ही पाणी.
अरे बोट अरे बोट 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 बोट. अरे बोट जर कराल करू हात लुळा. हम जय भीम वाले, हम जय भीम वाले धम्म की ही राह पर चलते हैं. हम जय भीम वाले धम्म की ही राह पर चलते हैं. ये मनुवादी लोग अरे यूं ही हम पे जलते हैं. हम जय भीम वाले धम्म की ही राह पर चलते हैं. ये मनुवादी लोग अरे यूं ही हम पे जलते हैं. ये बाबा साहब के औलाद है यारो. अरे हम तो दुश्मनों को भी जय भीम करते हैं, जय भीम करते हैं. क्या बात है.
शब्दा शब्दावर लक्ष असू द्या. भीम छावे आम्ही नादी लागू नका कोणी. छावे आम्ही नादी लागू नका कोणी. भीम छावे आम्ही नादी लागू नका कोणी. भीम शक्ती चर तुम्हा पाजू आम्ही पाणी. अरे बोट अरे बोट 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 अरे बोट जर कराल करू हात लुळा.